नमस्कार. जर तुम्हालाही तुमच्या मासिक पाळीमध्ये कंबरदुखी, ओटीपोट दुखणं, पायाला गोळे येणं, चिडचिड, थकवा, मळमळ हा त्रास होत असेल आणि तो कमी करायचा असेल तर हा व्हिडिओ नक्की पहा, कारण या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मासिक पाळी दरम्यान वेदना नक्की का होतात, यावर आधुनिक विज्ञान काय सांगतं, आयुर्वेदामध्ये काय सांगितलेलं आहे आणि यावर घरगुती खात्रीशीर उपाय काय आहेत. तर मासिक पाळी ही स्त्रीच्या आयुष्याचा नैसर्गिक आणि अपरिहार्य भाग आहे. पण पोटदुखी, कंबरदुखी, थकवा, चिडचिड या त्रासांनी जवळपास 70% महिलांचं दैनंदिन आयुष्य कठीण होत आहे. पाळीबद्दल थोडे पूर्वपरंपरागत विचार जर आपण पाहिले तर प्राचीन काळी मासिक पाळीला ऋतुकाल असं म्हटलं जात होतं. आयुर्वेदात हा स्त्रीच्या आरोग्याचा महत्वाचा निदर्शक मानला जातो. चरक संहितेत तर म्हटलं आहे की स्त्रीच्या मासिक चक्रावरून तिचं आरोग्य कळतं. त्यामुळे पूर्वी महिलांना या काळात पूर्ण विश्रांती दिली जायची. अर्थात यामागे काही धार्मिक बंधनेही होतीच. या काळात पौष्टिक व हलका आहारही दिला जायचा, ज्यामुळे स्त्रीचं शरीर लवकर तंदुरुस्त व्हायचं. थोडक्यात काय, आपल्या पूर्वजांनी पाळीला नकारात्मक न पाहता स्त्रीच्या पुनरुत्पादक क्षमतेचं चिन्ह मानलं. पण आता प्रश्न हा पडतो की मासिक पाळी दरम्यान वेदना का होतात, यावर आधुनिक विज्ञान काय सांगतं? तर पाळी सुरू होताना गर्भाशय म्हणजे युटेरस हे त्याच्या आतील लेअर एंडोमेट्रियम याला बाहेर टाकतो. यासाठी गर्भाशयाचं सतत कॉन्ट्रॅक्शन होत असतं आणि हे कॉन्ट्रॅक्शन प्रोस्टाग्लँडिन नावाच्या रसायनामुळे होतं. पण प्रॉब्लेम काय होतो की जर प्रोस्टाग्लँडिन्स जास्त प्रमाणात तयार झाले तर गर्भाशयाचं कॉन्ट्रॅक्शन हे जोरात होतं, त्यामुळं पोट व कंबरदुखी वाढते. म्हणजेच वेदना ही फक्त नैसर्गिक प्रक्रिया नसून शरीरातील रासायनिक बदलांचा परिणामही आहे. आधुनिक शास्त्र सांगतं की 16 ते 25 वयोगटात हा त्रास जास्त होतो. तर हे झालं विज्ञानात सांगितलेलं कारण, पण आयुर्वेद याकडे कसं पाहतो तेही जाणून घेऊया. आयुर्वेद सांगतो की मासिक पाळी ही शरीराची शुद्धीकरण प्रक्रिया आहे. या काळात वात दोषाचं असंतुलन सर्वाधिक वाढतं. आता वातदोष म्हणजे काय, तर थोडक्यात वातदोष म्हणजे शरीरातील हालचालीवर नियंत्रण ठेवणारी ऊर्जा. यामध्ये श्वासोच्छ्वास, रक्ताभिसरण, स्नायूंचं आकुंचन प्रसरण येतं. पाळी दरम्यान गर्भाशय आकुंचन पावतं. जर वात जास्त वाढला तर हे आकुंचन अनियमित आणि वेदनादायक होते. त्यामुळे आयुर्वेदानुसार पाळी दरम्यान वेदना वाढण्याचं मुख्य कारण म्हणजे वाढलेला वात. या वेदना कमी करण्यासाठी आयुर्वेदामध्ये काही उपायही सांगितलेले आहेत. त्यातील पहिला उपाय म्हणजे आलं, जिंजर. आलं म्हणजे नैसर्गिक पेन किलर. यात अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म असतात जे प्रोस्टाग्लँडिनचा परिणाम कमी करतात. यासाठी आलं हे पाण्यात उकळून ते पाणी प्यायल्याने वेदना व मळमळ कमी होते. यामध्ये तुम्ही थोडा गूळ किंवा साखरही घालू शकता. दुसरा खात्रीशीर उपाय आहे तीळ तेल. कोमट तीळ तेलाचे 2 थेंब नाभीमध्ये सोडा. तसेच कोमट तीळ तेलाने नाभीभोवती हलक्या हाताने मसाज करा, आराम मिळतो. तिसरा उपाय आहे अशोकाची साल. आयुर्वेदात स्त्रियांच्या आरोग्यविषयक समस्येसाठी अशोक वृक्षाला सखी म्हटलंय. अशोक चूर्ण किंवा काढा गर्भाशयाचं कार्य नियमित करतो, वेदनाही कमी करतो. त्यानंतरचा उपाय आहे शतावरी. ही हार्मोनल संतुलन साधणारी उत्तम औषधी आहे. पाळी दरम्यान होणारी चिडचिड, कमजोरी, अनियमितता कमी करण्यासाठी ही अत्यंत उपयोगी ठरते. त्यानंतरचा उपाय आहे गरम पाण्याच्या पिशवीचा शेक. मासिक पाळीच्या वेदनांसाठी गरम पाण्याची पिशवी वापरणे योग्य व सुरक्षित मानले जाते, कारण हीट थेरपी गर्भाशयाच्या स्नायूंना आराम देण्यास, पेल्विक रिजन मधील रक्तप्रवाह सुधारण्यास तसेच एन्डॉर्फिन हे नैसर्गिक वेदनाशामक रिलीज करण्यास उत्तेजन देते. त्यानंतरचा उपाय आहे गोल्डन मिल्क. रात्री झोपण्यापूर्वी हळदीचे कोमट दूध पिणं हे स्नायूंचा ताण कमी करण्यासाठी तसेच झोप चांगली लागण्यासाठी उपयुक्त ठरते. या उपायांसोबतच पुरेशी झोप व विश्रांतीही घेणे तितकेच गरजेचे आहे. याबरोबरच आहारातही काही बदल केले पाहिजेत, जसे की जड, तेलकट, थंड पदार्थ टाळावेत, पचायला हलका आणि पौष्टिक आहार घ्यावा, लोहयुक्त पदार्थांचा आहारात समावेश करावा, जसे की खजूर, मनुका, पालक. तसेच या काळात हेवी एक्सरसाइज टाळावेत व शरीराला पूर्णपणे विश्रांती द्यावी. पण जर वेदना खूपच तीव्र असतील, सतत चक्कर येत असेल, रक्तस्राव जास्त होत असेल तर मात्र ताबडतोब डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. तर अशा प्रकारे मासिक पाळीतील वेदना या प्रत्येक महिलेला वेगवेगळ्या प्रमाणात जाणवतात, पण योग्य आहार, आयुर्वेदिक उपाय आणि थोडं स्वतःकडे लक्ष दिलं तर पाळीचा त्रास नक्कीच कमी करता येतो.